नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या आणि तीन अंकी संख्यांचा गुणाकार अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण तीन ट्रिक्स पाहणार आहोत. एक अंकी संख्येचा गुणाकार, दोन अंकी संख्येचा गुणाकार आणि तीन अंकी संख्येचा गुणाकार. सगळ्यात अगोदर आपण एक अंकी संख्येचा गुणाकार पाहूया. बघा, चार चार गुणिले नऊ. आपल्याला नऊचा पाढा चार पर्यंत म्हटला किंवा चाराचा पाढा नऊ पर्यंत म्हटला तर नऊ चौक छत्तीस. छत्तीस हा गुणाकार आपल्याला लगेच काढता येतो, परंतु ट्रिक वापरून काढायचा झाला तर चार गुणिले नऊ, त्यातून चारामधून एक वजा करायचा आणि चारातून जो एक वजा केलेला आहे तीन, तो नवातून म्हणजे खालच्या संख्येतून वजा करायचा. नवातून तीन गेले, किती उरले? सहा. आणि चार वजा एक केलेला तीन, म्हणजे गुणाकार आला छत्तीस. पुढे सहा गुणिले नऊ, सहा वजा एक केला किती आला? पाच. आता हा पाच नऊ मधून आपल्याला वजा करायचा आहे. नवातून पाच गेले, किती उरले? चार. आणि सहा वजा एक केलेला पाच तो त्याच्या अगोदर लिहिला, म्हणजे किती उत्तर आलं तर चोपन्न. अजून एक एक अंकी संख्येचा गुणाकार करूया. आठ गुणिले नऊ. आठ मधून एक वजा केला, उत्तर आलं सात. आता सात नऊ मधून वजा करायचे, नऊ वजा सात किती आले तर दोन. आणि आठ वजा एक केलेला सात हा त्याच्या अगोदर लिहिला, म्हणजे उत्तर आलं बहात्तर. आता अशाच प्रकारे दोन अंकी संख्येचा गुणाकार पाहूया. हा आपण केला ही अतिशय सोपी पद्धत आहे. आता त्यापेक्षा जराशी अवघड पद्धत पाहूया. म्हणजेच दोन अंकी संख्या, त्या दोन अंकी संख्येला जर नव्याण्णवने गुणले तर गुणाकार आपल्याला अशाच पद्धतीने कसा काढता येईल. बघा, उदाहरण घेऊ. चौतीस गुणिले नव्याण्णव. आता चौतीस मधून आपल्याला एक वजा करायचा आहे, किती आले? तेहतीस. हे तेहतीस नव्याण्णव मधून वजा करायचे आहे, किती आले? सहासष्ट. आणि चौतीस मधून एक वजा केलेला तो तेहतीस त्याच्या अगोदर लिहिला, म्हणजे तीन हजार तीनशे सहासष्ट त्याचं उत्तर आलं. एकावन्न गुणिले नव्याण्णव हा गुणाकार करूया. एकावन्न मधून एक गेला, पन्नास उरले. हे पन्नास आपल्याला नव्याण्णव मधून वजा करायचे आहेत. नव्याण्णव वजा पन्नास केले, किती आले तर एकोणपन्नास. एकोणपन्नास आणि एकावन्न वजा एक आपण केलेला पन्नास तो त्याच्या अगोदर लिहिला, म्हणजे पाच हजार एकोणपन्नास उत्तर आलं. आता अजून एक संख्या घेऊ, सहासष्ट गुणिले नव्याण्णव. सहासष्ट मधून एक गेला पासष्ट आले, नव्याण्णव मधून पासष्ट गेले किती आले? नवातून पाच गेले चार, चार आणि नऊ मधून सहा गेले तीन, चौतीस आणि ते पासष्ट त्याच्या अगोदर लिहिले, सहा हजार पाचशे चौतीस उत्तर आलं. तर हा झाला दोन अंकी संख्येचा गुणाकार. आता तीन अंकी संख्येचा गुणाकार पाहूया. तीन अंकी संख्या की ज्या संख्येला नऊशे नव्याण्णव ने गुणले असता गुणाकार कशा पद्धतीने आपल्याला काढता येईल, हीच पद्धत वापरायची आहे. अशाच पद्धतीची फक्त तीन अंकी संख्या आहे. बघा उदाहरण घेऊ. पाचशे छप्पन्न गुणिले नऊशे नव्याण्णव. पाचशे छप्पन्न वजा एक केला पाचशे पंचावन्न आला, तो नऊशे नव्याण्णव मधून वजा करायचा, किती येणार उत्तर? चारशे चव्वेचाळीस आणि पाचशे पंचावन्न त्याच्या अगोदर लिहायचा, त्या संख्येच्या अगोदर लिहायचा, म्हणजे किती आलं उत्तर? पाच लाख पंचावन्न हजार चारशे चव्वेचाळीस. आता अजून एक गणित घेऊया अशाच पद्धतीचं. आठशे एकसष्ट गुणिले नऊशे नव्याण्णव. आठशे एकसष्ट वजा एक आठशे साठ. आता हे आठशे साठ नऊशे नव्याण्णव मधून वजा करायचे. नवातून शून्य गेला नऊ, नऊतून सहा गेला तीन आणि नवातून आठ गेला एक, एकशे एकोणचाळीस. आणि आठशे साठ, आठशे एकसष्ट वजा एक केलेला आठशे साठ हा त्या संख्येच्या अगोदर लिहायचा, म्हणजे किती आला गुणाकार? तर आठ लाख साठ हजार एकशे एकोणचाळीस हे त्याचं उत्तर आलं. तर अशाच पद्धतीने ट्रिक वापरून आपण एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या आणि तीन अंकी संख्यांचा गुणाकार नऊने किंवा नव्याण्णवने किंवा नऊशे नव्याण्णवने गुणल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने काढता येऊ शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.